वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्यातील झंझोरी गावाचे उच्च शिक्षित युवा शेतकरी दाम्पत्य अजय ढोक व पूजा ढोक यांनी शेतीचे कास धरत कृषी क्षेत्रात विविध प्रयोग केले आहेत. तीळ पेरणी यंत्र आणि आरोग्यवर्धक खपली गव्हाचे उत्पादन घेण्यासाठी ढोक शेतकरी दाम्पत्यांनी पीक स्पर्धेमध्ये विभागीय स्तरीवर प्रथम क्रमांक पटकून त्यांना कृषी विभागाने रोख रक्कम देऊन सन्मानित केले आहे. शेतीमध्ये खुरपणी, चूल आणि मूल या व्यतिरिक्त आता संगणकीय युगात यांत्रिकी शेताची कास धरत ट्रॅक्टर चलित मोठी अवजारे जी माणसांनी चालून वापरू शकत होते, याही ठिकाणी पूजा ढोक यांनी आपला ठसा उमटवत यांत्रिकी शेतीच्या मोठ्या सफलतेने काम करत असल्याचे दाखवून दिले आहे. शेती क्षेत्रात मात्र ट्रॅक्टर चलित फवारणी यंत्र, अवजारे, शेतातील पिकवलेला माल ट्रॅक्टरद्वारे आणणे यावरून यांनी महिलांनी कुठल्याही क्षेत्रात कमी नाही असे पूजा ढोक यांनी सिद्ध करून दाखवले आहे.
मला लहानपण माझ्या वडिलांच्या घरीसुद्धा शेती होती आणि तेव्हा मी शेतात जात जात होती तेव्हा मला शेतीत असं आवड होती आणि लग्नानंतर पण मी शेतकरी मुलाशीच लग्न केलं आणि माझ्या पतीच्या खांद्याला खांदा लावून काम करते. आणि याच्यात माझा मला सर्वात जास्त माझ्या पतीचं समजा हे आहे की पतीची मदत आहे आणि मी ट्रॅक्टर त्यांनी मला ट्रॅक्टर चालवायला शिकवले आणि मी जर मजुरीच न करता ट्रॅक्टर चालवून शेती करते, समजा ट्रॅक्टर चलित शेती करते. माझ्या या कार्याची दखल ॲग्रोशुअर कंपनी अकोला यांनी घेतली व मला एक पॉवर विडर मोफत त्यांनी दिलं आणि आज त्याच्यामुळे मी एकदम हळू आणि मदत क त्या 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 का पॉवर विडरची मला चांगली मदत होते आणि मी एकदम हळू आणि व्यवस्थित त्या त्या त्याचं काम चालू आहे.
अशा बऱ्याच प्रकारची यंत्रे आणि विविध प्रकारचे प्रयोग त्यांनी शेतामध्ये राबवल्याबद्दल त्यांची शहानिशा करून त्यांना शिवाजी शिक्षण संस्थेने त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना विदर्भस्तरीय शेतकरी सन्मान दोन हजार तीनने गौरवण्यात आले आहे. बालविकास मंत्री यशोमती ठाकूर यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाध्ये भाऊसाहेब देशमुख एकशे पंचवीसाव्या जयंती वर्षानिमित्त देण्यात आला. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, Mangrulpir, Washim.